नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आणि तामिळनाडू राज्यातील चेन्नई मार्केट येथील आजचे म्हणजे दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव मित्रांनो सुरुवात करणार आहोत लासलगाव येथून आज लासलगाव येथे दोनशे शहात्तर वाहनांमधून चार हजार क्विंटल उन्हाळी कांद्याची आवक ही दाखल झालेली आहे आज उन्हाळी कांद्याला कमीत कमी एक हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त तीन हजार दोनशे एकतीस रुपये आणि सरासरी तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे बाजारभाव हा मिळालेला आहे तसेच चेन्नई येथे आज पंचेचाळीस का कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे त्यामध्ये गोल्टी कांद्याला दोन हजार रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर गोलटा कांदा दोन हजार चारशे रुपयांपासून दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे मीडियम साईज कांदे दोन हजार सहाशे रुपयांपासून दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत मुक्कल साईज कांद्याला तीन हजार दोनशे रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि फुल बिग साईज कांदे आणि एक्स्ट्रा सुपर क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार चारशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई इथे बाजारभाव हा मिळालेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच का नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान